कष्ट साहून रात राब राबून, कष्ट साहून राब राब राबून, जिथे नांदे समाधानाचा संसार आवडतो, मनाला मोहणारा असा शृंगार आवडतो. जिथे नांदे समाधानाचा संसार आवडतो, अरे मनाला मोहणारा असा शृंगार आवडतो. जिथे आबरू विकत नाही असा बाजार आवडतो. अरे जिथे नांदे समाधान असा संसार आवडतो. आणि म्हणून अति कष्ट साहून राब राब राबून, अति कष्ट साहून राब राब राबून, अति कष्ट साहून राब राब राबून घडविले या मुला बाळाला, घडविले या मुला बाळाला. मग कसे गेले हो सोडून आम्हाला, कसे गेले हो सोडून आम्हाला. कारण लहू टायगर तो जय लहू जीवाला. कसे गेले हो सोडून आम्हाला, लहू टायगर तो जय लहू जीवाला. ऐकावं, गीताची पहिली मात आहे. कसा काळाने, कसा काळाने केला हो घात, कसा काळाने केला हो घात, कसा काळाने केला हो घात. अन आमची तुम्ही सोडली साथ. कष्ट साहुनी तुम्ही दिन रात, कष्ट साहुनी तुम्ही दिन रात, जळले दिव्याची होऊन वात, जळले दिव्याची होऊन वात. काय वर्णू गुणा तुमच्या पाऊल खुणा, काय वर्णू गुणा तुमच्या पाऊल खुणा, कसे सांगावे इथल्या जनाला, अहो कसे सांगावे इथल्या जनाला. पण कसे गेले हो सोडून आम्हाला, कसे गेले हो सोडून आम्हाला, लहू टायगर तो जय लहूची वाला. गिरिधारी कोंडीबा जाधव ताडेहत्तूर यांच्याकडून 50 रुपयाची भेट आली का? गीताची दुसरी मांड बघा. सुन सुन वाटे सार घरदार, सुन सुन वाटे सार घरदार, ताळे हातून रुच शेत शिवार, ताळे हातून रुच शेत शिवार. त्यांचे चाहते, त्यांचे कुटुंब, त्यांचा सगळा परिवार म्हणतोय की साहेब, जाधव कोंडीबा ताड्यातून सांगले की साहेब नाव, 50 रुपयाची भेट. देने वाले समाज में लाल पैदा होते हैं और मांगने वाले समाज में दलाल पैदा होते हैं. इसलिए कहना चाहूंगा, सुन सुन वाटे सार घरदार, सुन सुन सार वाटे घरदार, ताडे हातनूरच शेत हे शिवार, ताडे हातनूरच शेत शिवार. आता संपलाया आमचा आधार, आता संपलाया आमचा आधार, तुमची किमया ही होती अपार, तुमची किमया ही होती अपार. लय जीव लाविला सर्व जनाला, आमचे आदरणीय मामा श्रीहरीजी कुटुंबे जैनूर मुळगाव मारेगाव यांच्याकडून 100 रुपयाची भेट आली. कारण अहो लय जीव लाविला आम्हा सर्व जणाला,
जीव लाविला सर्व जणाला, जीव लाविला.
जीव लावला म्हणून सांगतो. खरंच आजची तारीख माझी भंडाऱ्याला होती. भंडारा विचारा, इथं माझे कोरसवाले आहेत, दीपकदाजी आहेत, त्यांना विचारा. भंडारा तारीख माझी बुक झालेली. 50,000चा कार्यक्रम मी साहेबांच्या श्रद्धांजलीसाठी सोडला. 50,000ची माझी कार्यक्रमाची फी होती, पण हा कार्यक्रम पुन्हा येऊ शकत नाही. अंत्यविधीला मी नव्हतो, दुसऱ्या दिवशी येऊन भेटून गेलो परिवाराला. आणि म्हणून एक जिव्हाळ्याचं पैसा तर आज नाही उद्या आपण कमवून ही परी माणसं भेटत नाही. आणि म्हणून दुःखाच्या प्रसंगामध्ये आपण राहिलं पाहिजे. आणि म्हणून लय जीव लाविला आम्हा सर्व जणाला,
लय जीव लाविला
लय जीव लाविला आम्हा सर्व जणाला, येथे आठवण ही क्षणोक्षणाला, ओ येथे आठवण ही क्षणोक्षणाला.
माझ्या मुलाला, माझ्या मुलाच्या हातानं साहेबांचं स्वागत केलं मी. माझ्या घरी आले होते साहेब. आदरणीय माझे काका, वडिला समान नरसिंग मोरे साहेब, आमचे वामन वाघमारे साहेब, आमचे मामा अरविंद कलवले साहेब एका कुण्यातरी कार्यक्रमाच्या निमित्ताने आले होते आणि रिटायर झालेले. मला तेव्हाच बातमी कळाली आणि मी पुष्पगुच्छ देऊन, शाल श्रीफळ देऊन साहेबांचा सत्कार केला. आणि माझ्या मुलाला ही गोष्ट समजली की ते पप्पा म्हणे, आपल्या घरी जे बाबा आले होते ते तुमच्या मोबाईलवर फोटो दिसत आहे म्हणजे स्टेटसला, ते आपल्यातून गेले की काय? हो रे बेटा म्हणलं, आपल्यातून ते निघून गेले. बाबा आपल्या घरी आले होते ना पप्पा, किती चांगले बाबा होते. माझ्या डोक्यावर हात फिरवला, बाळा तू किती हुशार आहे, तुझा पप्पा सगळ्या महाराष्ट्रात भारतात फिरतो, तसं तू पण नाव कर. माझ्या मुलांना सुद्धा साहेबांनी आशीर्वाद दिला आणि माझा मुलगा सुद्धा अंतःकरणातून म्हणाला, पप्पा किती बाबा चांगले होते होते. आणि म्हणून येते आठवण ही क्षणोक्षणाला, म्हणून कसे गेले हो सोडून आम्हाला, कसे गेले हो सोडून आम्हाला, लहू काय करतो लहू जीवाला. गीताचा शेवट आहे. बघा, मी गाणं लिहिण्याचा प्रयत्न केला, मी जास्त गाणी लिहत नाही. आदरणीय माझे गुरुवर्य शाहीराव तुकाराम जाधव, अंकुश मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांची मी गाणी गातो. बऱ्याचशा महाराष्ट्रातली बऱ्याचशा कवी गायकांची गाणी गातो, पण मी लिहिण्याचा प्रयत्न तेवढा करत नाही. मी डबल MA आहे, पण लिहिणाऱ्याने लिहावं, गाणाऱ्याने गावं, बरोबर? लिहिणाऱ्याने लिहावं, गाणाऱ्याने गावं. आणि म्हणून जमली श्रद्धांजली वाहण्याला जनता, ही जमली श्रद्धांजली वाहण्याला जनता, कुठे मिळेल हो अशी आम्हा ममता, कुठे मिळेल
अशी आम्हा ममता, कुठे गेले आम्हाशी ममता.
तुमच्या कर्तृत्वाला नाही हो गंता, तुमच्या कर्तृत्वाला नाही हो गंता, धन्य झालो मी तुमचे गुण गाता,
तुमचे गुण गाता, तुमचे गुण गाता.
ढगे शाहिऱ्याला श्रद्धांजली वाहण्याला, ढगे शाहिऱ्याला श्रद्धांजली वाहण्याला, तव चरणावर ठेव पुष्पमाला, अहो तव चरणावर ठेवतो पुष्पमाला. पण कसे गेले हो सोडून आम्हाला, कसे गेले हो सोडून आम्हाला,
लहू टायगर
कसे गेले हो सोडून आम्हाला. ऐका, दीपक मोरे यांच्या आमचे बंधू यांच्याकडून फरमाईश आहे. खूप सुंदर गातात आमचे दीपक मोरे साहेब आदिलाबादकर. आदरणीय आमचे काका माधवजी वाघमारे धमपूर मोदा यांच्याकडून भेट आलेली आहे. एक साहेबाचा मुकडा गातो थोडक्यात. काल परवा साहेबांनी ऑगस्ट मध्ये मला एक गाणं दिलं आणि ते गाणं खूप गाजलं. युट्यूबला पण ते मी गाणं शेअर केलेलं आहे. आदरणीय आमचे वाघमारे साहेब दिलीप सूर्यवंशी साहेब हैदराबाद यांच्याकडून 100 रुपयाची भेट आलेली आहे. आदरणीय उत्तम वाघमारे साहेब हे सुद्धा छान गातात, यांच्याकडून सुद्धा. अरे शाहिरी अण्णाची, साहेबाचं बघा लिखाण, मला वाटतंय अण्णा भाऊचं बाबासाहेबाचं हे त्यांचं शेवटचंच गाणं असेल, लिहिलेलं शेवटचंच असेल. अरे शाहिरी अण्णाची आणि घटना भीमाची. चलो. अरे हम जो चलते हैं तो देखने वाले का दिल भी मचल जाता है.
बहुत अच्छे.
हम हम ये अन्ना भाऊ वाले, जय भीम वाले जब चलते हैं तो देखने वालों का दिल भी मचल जाता है. हम अगर ठहरे तो तूफान भी ठहर जाती है. हमें बदलने की कोशिश मत करना हरगिज. हम अगर बदल गए तो पूरा इतिहास बदल जाता है. ऐकावं. सुनील पलमटे बीएसएफ यांच्याकडून 50 रुपयाची भेट. कारण शाहिरी अण्णाची आणि घटना भीमाची,
शाहिरी अण्णाची घटना भीमाची, शाहिरी अण्णाची घटना भीमाची.
लिहून सजविला या भारताला,
लिहून सजविला भारताला, लिहून सजविला भारताला,
लिहून सजविला या भारताला. पण अण्णा भीमाचे, अण्णा भीमाचे उपकार फिटणार नाही कधी या देशाला. अण्णा भीमाचे उपकार फिटणार नाही कधी या देशाला.
उपकार फिटणार नाही कधी या देशाला.
अण्णा भीमाचे उपकार फिटणार नाही या देशाला का? लेकिन आज भी कुछ मनुवादी लोग बाबा साहब का संविधान बदलने की कोशिश कर रहे हैं. मैं ज्यादा वक्त नहीं लूंगा और 5 मिनट लूंगा, 5 मिनट. बाबा साहब का लिखा हुआ संविधान कुछ मनुवादी लोग बदलने की बात कर रहे हैं. उनसे गुजारिश कहना चाहूंगा कि मेरे भीम जी के संविधान को दुश्मनों की नजर ना लगे.
बहुत अच्छे.
मेरे भीम जी के संविधान को दुश्मनों की नजर ना लगे. काट डालो गद्दारों को, किसी को किसी की खबर ना लगे. कौन कहेगा इन्हें इंसान?
ये तो हैवानों के हैवान है, कौन कहेगा इन्हें इंसान, ये तो शैतानों के शैतान है. ऐसे बेशरम हिजड़ों का शहीदों में नंबर ना लगे, काट डालो गद्दारों को, किसी को किसी की खबर ना लगे और हमारे बाप के संविधान को दुश्मनों की नजर ना लगे. म्हणून म्हणायचं आहे, अण्णा भीम लहूजींचं कार्य महान.
कार्य महान, कार्य महान, कार्य महान.
कारण अरे पोलादी मुठीत वाघाचे बळ आहे, पोलादी मुठीत वाघाचे बळ आहे, रक्तातील लाव्हा आजही उफाळत आहे. खबरदार आडवे आला तर या मर्द मातंगामध्ये आजही लहुजींची तलवार जिवंत आहे, आजही लहुजींची तलवार जिवंत आहे. म्हणून अण्णा भीम लहुजींचं कार्य महान,
कार्य महान, कार्य महान, कार्य महान.
बहुजन दलितांची, बहुजन दलितांची ठरले ते शान,
ठरले ते शान, ठरले ते शान, ठरले ते शान.
या दुर्बल समाजा, या दुर्बल समाजा, अरे होता भीम माझा.
दुर्बल समाजा होता भीम माझा, दुर्बल समाजा होता भीम माझा.
गोपाल अशोक इराळे, आमचे सामाजिक कार्यकर्ते गोपाल साहेब इराळे यांच्याकडून 50 रुपये भेट. का या दुर्बल समाजा अरे होता भीम माझा.
दुर्बल समाजा होता भीम माझा, दुर्बल समाजा होता भीम माझा.
जवाब नव्हता लहूच्या क्रांतीला, जवाब नव्हता लहूच्या क्रांतीला. म्हणून अरे अण्णा भीमाचे, अण्णा भीमाचे उपकार फिटणार नाही कधी या देशाला.
अण्णा भीमाचे उपकार फिटणार नाही नाही या देशाला. अण्णा भीमाचे उपकार फिटणार नाही नाही या देशाला.
वेळ होत चाललाय आणि म्हणून शेवटचं कडवं. या गीताचे कवी दिवंगत आदरणीय पंढरी सूर्यवंशी साहेब काय लिहितात, त्यांनी लिहिलेलं गाणं हे दुसऱ्यांदा गातोय मी. एकदा जैनूरला गायलं आमचे मोवाळे साहेब यांनी. कार्यक्रम माझा 17 तारखेला, 17 ऑगस्ट, 17 ऑगस्टला माझा कार्यक्रम आणि साहेब उपस्थित होते, ही सगळी मंडळी उपस्थित होती आणि साहेबांनी हे गाणं मला पाठवलं, हे गावं लागतं. मी म्हणलं गायन नक्कीच. आणि म्हणून शिकलो सवरलं आज त्यांच्या पुण्याईने,
त्यांच्या पुण्याईने, त्यांच्या पुण्याईने, त्यांच्या पुण्याईने.
आदरणीय श्री विठ्ठल तलवारे साहेब मुकरा यांच्याकडून 100 रुपयाची भेट. श्री जगन्नाथ मोहाळे शिरपूर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाची भेट आली आणि शेवट करत आहे. शिकलो सवरलो आज त्यांच्या पुण्याईने,
त्यांच्या पुण्याईने, त्यांच्या पुण्याईने, त्यांच्या पुण्याईने.
बहुजनवाद सांगू, बहुजनवाद सांगू आज जगा हिंमतीने,
जगा हिमतीने, जगा हिमतीने, जगा हिमतीने.
अरे गेला जुना काळ, गेला जुना काळ आणि आला सुवर्ण सकाळ.
गेला जुना काळ सुवर्ण सकाळ, गेला जुना काळ आणि सुवर्ण सकाळ.
आणि गेला जुना काळ आणि सुवर्ण सकाळ. सूर्यवंशी जीवन तुझे साक्षी ना, सूर्यवंशी जीवन तुझे साक्षी ना. आदरणीय मातंग समाज, मांग समाज असोसिएशन आसिफाबाद जिल्हा अध्यक्ष यांच्याकडून 100 रुपयाची भेट. तसेच मुक्ता साळवे फाउंडर अशोक इनाळे सर यांच्याकडून 50 रुपयाची भेट आली. धन्यवाद. आणि म्हणून शिकलो सवरलो आज त्यांच्या पुण्याईने,
त्यांच्या पुण्याईने, त्यांच्या पुण्याईने, त्यांच्या पुण्याईने.